सैनिक शब्दांचा पक्का सरदार पाटील. माजी जवान सरदार पाटील म्हणाले की जत तालुक्यात जवानांचा स्नेह मेळावा घेणारे प्रकाशराव जमदाडे हे पहिले नेते आहेत. खरं तर आमचं सैन्यातील आयुष्य आणि निवृत्तीनंतरचं आयुष्य वेगळं आहे. आम्ही सरळ रेषेत व शब्दाचे पक्के असतो. इथे आल्यावरही तसंच राहावं वाटतं, पण समाजात तसं होत नाही. शासकीय कार्यालयात अडकवून होते, अडचणी असतात. याकडेही समाजाने जाणीवेने भूमिकेतून पाहिलं पाहिजे. नोकरीत एकीकडे उणे अठरा आणि प्लस पंचावन्न डिग्रीपर्यंतच्या प्रांतात काम करणारा सैनिक कसा राहिला असेल याचा विचार व्हावा. यासाठी सैनिकांनी निवृत्तीनंतर आपली मानसिकता बदलायला हवी. प्रकाशराव जमदाडेसारखा तळमळीच्या नेत्याच्या पाठीशी हा जवान नक्की उभा राहील अशी ग्वाही त्यांनी दिली.
प्रकाशराव जमदाडे युथ फाउंडेशनच्या वतीनं माजी सैनिक आजी सैनिकांचा स्नेह मेळावा आणि सन्मान सोहळा या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे नेते आदरणीय जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय प्रकाशराव जमदाडे साहेब, मला वाटतंय त्याचबरोबर भाजपचे एक ज्येष्ठ नेते आदरणीय आष्टेकर साहेब, जत तालुका भाजपचे माजी अध्यक्ष आदरणीय गुंडोरगे साहेब, सामाजिक कार्यकर्ते आदरणीय हेमंतजी चौगुले, त्याचबरोबर आमदार अविनाशजी वाघमारे साहेब, स्टेजवरील या संघटनेचे सर्वच पदाधिकारी आणि माजी सैनिक, या तालुक्यातील सर्वच माजी सैनिक आणि वडीलधारी मंडळी, मला वाटतंय की सैनिकांचा सोहळा एक अशा चांगल्या पद्धतीनं पहिल्यांदा जत तालुक्यामध्ये होतोय असं मला वाटायला काही हरकत नाही. कारण गेल्या वर्षी मला वाटतं की जमदाडे साहेबांच्या माध्यमातून बँकेमध्ये कार्यक्रम झाला होता, पण तो कार्यक्रम हा थोडक्यात स्वरूपात झाला आणि पहिली पहिलंच वर्ष होतं आणि दुसरं वर्ष आहे त्याचं राहून गेलं सर्व पत्रकार बांधव. आणि दुसरं महत्व म्हणजे की त्यांनी यावर्षी त्याचा विस्तार वाढवला. एक स्नेहभोजन आणि आजी माजी सैनिकांच्या व्यथा, ज्यांनी देशासाठी आपलं काही जणांनी इथं बलिदान दिलं, देशासाठी आपले काही जणांनी या स्टेजवर साहेब व्यक्ती आहेत की ज्यांनी बत्तीस बत्तीस वर्ष नोकरी केली. सैनिकांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळ्या पद्धतीचा आहे. या ठिकाणी मग बाकी सर्व जो नोकरदार असतील, मग बाहेरच्या क्षेत्रातले असतील, राजकीय असतील, यांचा अनुभव वेगळा आणि सैनिकाचा अनुभव वेगळा, कारण त्याचा अनुभव हा प्रत्येक ठिकाणी त्याच्या पावलानुसार आलेला अनुभव असतो. माझा अनुभव वेगळा असेल तर मग दुसराच माझ्या माझ्यासारखा अनुभव त्याला आलेला नसेल, कारण देशाची सेवा करताना मला वाटतं की काय काय करावं लागतं हे मी इथं सांगण्यापेक्षा जास्त माझ्यापेक्षा बत्तीस बत्तीस तेहतीस वर्ष ज्यांनी नोकरी केली, ज्यानं आपलं मला वाटतं की तारुण्य आपलं हयात पूर्ण फौजमध्ये घालवली, ते आमच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने सांगू शकतील. पण नक्कीच की देशाची सेवा करताना एक अभिमान असतो. मला वाटतं की तो अभिमान दुसऱ्या कुठल्याही गोष्टीमध्ये नाही. काम करत असताना माणूस कुठल्या, मला वाटतं की इन्फंट्रीचे आहेत, कोण कोरापचे आहेत, प्रत्येकाचं वेगळं डिपार्टमेंट आहे. कोण मराठा लाईटचे आहेत, कोण महार रेजिमेंटचे आहेत, कोण आरटीचे आहेत, कोण सिग्नलचे आहेत, कोण ईएमईचे आहेत, कोण इंजिनिअरिंगचे आहेत, कोण म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, कोण ऑर्डिनन्सचे आहेत, आर्मरचे आहेत. वेगवेगळ्या डिपार्टमेंटचं जरी काम असलं तर एक ठिकाणी येताना सैनिक म्हणून आपण येतो, देशाचा सैनिक म्हणून येतो. त्या ठिकाणी आपण आपलं डिपार्टमेंट बघत नाही. मी आर्मरचा, मी सिग्नलचा, मी मराठा लाईटचा, कुठल्याही पद्धतीचं न बघता आपण या ठिकाणी येत असताना किंवा एखादं काम करत असताना फक्त फौजी म्हणून बघतो. पण साहेब, ही व्यथा महाराष्ट्रामध्ये थोडीशी कमी लागू होते. महाराष्ट्रामध्ये फौजी जरी जास्त असतील तर महाराष्ट्राला त्याचं महत्व नाही, कारण या भागामधला या हा भाग सुजलाम सुफलाम आहे. आपल्या भागामध्ये कुठल्या अतिरेकी हल्ला किंवा कुठल्या काही गोष्टी होत नाहीत. एखाद दोन जर मुंबईसारख्या ठिकाणी जर सोडला तर बाकी होत नाही. पण आपण मग आपल्या भाषणामध्ये सांगितलं की एका बाजूला तो मायनस डिग्रीमध्ये राहतो, पण दुसऱ्या वर्षी तो प्लस पंचावन्नला येतो. एका बाजूला तो लेह मध्ये झिरो मध्ये असेल, तिथं बर्फ पडतोय, तिथं सगळं काही, तिथं अन्नाची अन्न खाताना सुद्धा श्वासोश्वास घेणं मुश्किल होईल, अशा पद्धतीचा आमचा फौजी. पण दुसऱ्या गाव जर त्याची ट्रान्सफर होईल, बदली होईल, तो राजस्थानच्या वाळवंटात येताना तिथं तिथलं टेम्परेचर गरमीचं बोलतो पंचावन्न वर टेम्परेचर, तिथं सुद्धा तो आपलं आपलं पूर्ण जेवढं जे काही आपलं ते दिलेलं आहे तो टास्क पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून नक्कीच एक सैनिक म्हणून काम करताना आम्हाला सुद्धा अभिमान आहे. पण हे सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. आणि हे तर सगळे माजी सैनिक आहेत, काही आजी सैनिक आहेत, दोन चार जण सोडले तर बाकी एकमेकाचं दुःख सगळ्याला काय आहे, सगळ्या पहिली कुठे संघटना थोडीफार होती, त्या जुना काळ होता. पण अलीकडच्या काळामध्ये सैनिक संघटना स्थापन झाल्यानंतर या सैनिक संघटनेला थोडं या सैनिकांना तालुक्यामध्ये महत्व आलं. यामध्ये कॅप्टन कोळी साहेब असतील, आमची शुद्धमेजे असतील, जे काही स्टेजवर बसलेल्या संघटनेमध्ये काम करणारे लोक आहेत, त्यांनी तहसीलला जाणं, महसूल विभागाला जाणं, प्रांत ऑफिसला जाणं, पोलीस स्टेशनला जाणं, ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर हळूहळू हळू आता गोष्टी कुठे तर मार्गी लागायला लागल्या. पोलीस साहेब, मला माहिती आहे की मी आपला सगळा व्हॉट्सअप ग्रुप, सगळा स्टेटस चेक करतो, बरेचशा त्या गोष्टीकडे ध्यान द्या जाऊ नका. मला माहिती आहे मी ते ग्रुप चेक करत असतो, आम्ही कधी कुणाला कमेंट करत नाही, प्रत्येक जण आपापलं म्हणणं मांडत असतो. पण माझे सर्व माजी सैनिक, आपण एक तुमचा छोटासा भाऊ म्हणून एक माझी आपणास विनंती आहे, तिथं जे चालतंय ते इथं चालत नाही.
तिथं त्यामुळं आपली अडचण हीच आहे, आपण सरळ आहोत. आपण एखाद्याला शब्द दिला, आपण एखाद्याला कोणीतरी काम सांगितलं, एखादीची काय आपली आपण एखाद्या शब्दात गुंतलो तर आपल्याला ते सहजासहजी बदलायला आवडत नाही. पण इथं नाही ते तसं. इथं तहसील कार्यालयाच्या आवारात गेल्यानंतर रेजिडेंटचाच उत्साहात होतो साहेब. आणि त्यामुळे नक्कीच साहेब आपल्या माध्यमातून असं आज संघटन तयार व्हायला लागलंय आणि तुमच्यासारखी नेते मंडळी आमच्या पाठीशी आहेत, त्यामुळे ह्या संघटनेला कुठेतरी ऊर्जा मिळायला लागली. असाच आपला आशीर्वाद राहणं गरजेचं आहे. कारण साहेब माजी सैनिकांना असतो तर आणि काय होते साहेब बघा, तुम्ही तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, हे तर सर्रास माजी सैनिकांची तिथे गेल्यानंतर त्यांची भांडणं होतं, कारण त्याला दुनियादारी माहित नसते, तो सर्व मार्गाने चालणारा असतो. मग कुठं तर तहसील मधला एखादा असेल, प्रांत ऑफिस मधला एखादा असेल, कुठेतरी क्लर्कने एखाद्या कुठे चार रुपयाची मागणी केली की त्याचं डोकं करून उडतो, मी का पैसे देऊ, मी का असं करू, मी तुला पगार मिळत नाही का? पण माझे सुद्धा सर्व माजी सैनिक वयोधारी मंडळींना विनंती आहे की आपण तिथं होतो, तिथं आपल्याला आपला आपली क्वार्टरली महिन्याला येणं, आपली पे स्लिप येणं, आपला सगळा सिस्टम होणं, या सगळ्या गोष्टी चालायच्या. आपला दोन रुपये कमी आहे म्हटलं का आपला बाबूजी कधी पैसे घेत नव्हता. कुठं तरी एखादा संध्याकाळी एखादा पॅक लावला तर तेवढा ताळमेळ बसून जायचा. पण इथं तसं नाही, इथं तुम्हाला मांडवा खालून जावंच लागेल. त्यामुळे आपण बाहेर आल्यानंतर ह्या गोष्टी थोड्या आपण आपल्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला वाटतंय की मी फौजचा कॅप्टन झालो, मी सतरा अठरा वर्ष फौजमध्ये नोकरी केली, मी बत्तीस वर्ष नोकरी केली, पण बाहेरच्या वातावरणामध्ये ते नाही. काय केले असेल? कारण आपले दुःख, आपली व्यथा ही लोक कोण जाणू शकतात? ज्या ठिकाणी पंजाब, हरियाणा, राजस्थान, जम्मू काश्मीर, त्यानंतर आपला ईस्टर्न कमांडचा म्हणजे आसाम साईडचे ही लोक जाणू शकतात फौजीच्या व्यथा, फौजीचं दुःख. पण या भागामध्ये मग कर्नाटका, महाराष्ट्र यामध्ये फौजीचं दुःख काही कुणालाही माहिती नाही. आपण कसं राहतो, आपलं राहणीमान काय, भविष्य पलीकडून येणारा वाद कशा पद्धतीनं, एखाद्या सिव्हिल माणसं होणारा अन्याय आपण कशा पद्धतीनं दूर करण्याचा प्रयत्न करतो, हे त्या लोकांनी बघितलंय. इकडचे लोक बघू शकत नाहीत. जोपर्यंत यांच्यावर वेळ येणार नाही तोपर्यंत मिलिटरी किंवा फौज किंवा काही गोष्टी, आपण फौजमध्ये आहोत तेव्हा आपण सरळ मार्गातले आहोत, पण बाहेर आल्यानंतर आपणही थोडंसं काही ना वाकडं झालं पाहिजे. आणि जोपर्यंत वाकडं होणार नाही. आता बऱ्यापैकी मला वाटतं की बऱ्याचशा सगळे यंत्रणा बदलल्या. मग कोण माझे सैनिक गावातले सरपंच आहे, कोण गावातले सोसायटीचे संचालक आहे, कोण चेअरमन आहे, कोण काय आहे. बघा तुम्ही आमच्या सोडीचे सरपंच आहे तिथं हमेशा ते गावात टक्क्यावर. मला वाटतं की सैनिक संघटना स्थापन झाल्यापासून या तालुक्यामध्ये आम्हाला या तालुक्याच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून सभागृह मिळतोय, पण कधी मिळणार आहे आम्हाला काय माहित नाही. त्यामुळे तालुक्याचा एक आधार म्हणून आपल्याकडे आमची मागणी करतो. आपण कुठल्या माध्यमातून करताय, कशा माध्यमातून करताय माहित नाही. आम्हाला नव्याण्णव वर्षाचा करार आहे मार्केट कमिटीचा.
आपण आपलं आमच्या फक्त सांगितलं, खरोखरच साहेब सगळेजण काय माझ्यासारखी होऊ शकत नाही. आम्ही तुमच्यासोबत आलो, ह्या राजकारणात काय थोड्याफार चाली ओळखल्या, थोडंफार आम्ही सावध झालो, पण माझा आर्मीतला बांधव हा सगळेजण सावध होऊ शकत नाही. कोण कोणत्या बाबत येतोय, कोण सोनलगीत येतोय, कोण उमदीत येतोय, आणि ही लोकांची व्यथा. कोण सांगलीला गेला असतो, ईसीएचएस ला दवाखान्याला गेलो असतो, पण जतमध्ये आल्यानंतर त्याला वाहन मिळत नाही साहेब. सात संध्याकाळची सातची गाडी संपली का परत गाडी मिळत नाही, मग कुठं भाड्यानं गाडी जाणं किंवा मोटरसायकल लोक इथं लावून येतात, संध्याकाळी जाणार, ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढायला लागलंय. त्यामुळे आपल्या माध्यमातून आम्हाला जी जागा मिळाली नवीन करारावर, त्या कराराच्या माध्यमातून जर आमचं तिथं बांधकाम झालं, आम्हाला तिथं टॉयलेट बाथरूमची व्यवस्था झाली, आम्हाला एक दोन बेडची व्यवस्था झाली, तर हा आमचा माजी सैनिक, हा आमचा सैनिक, देशाचा सैनिक नक्कीच येणाऱ्या संध्याकाळी जर सांगलीमधून लेट आला तर या जतमध्ये त्या ठिकाणी विश्रामगृहामध्ये त्याच्या थांबवून सकाळी उठून आपल्या मार्गी लागेल. त्यामुळे नक्कीच साहेब आमची विनंती आपल्याला, आणि आम्ही मिलिटरीवाले नक्कीच आहोत साहेब, आम्ही शब्दाला जाणणारी माणसं आहोत. आपण ज्या माध्यमातून आज आपण भविष्यामध्ये आमदारकीची तयारी करतात साहेब, सगळ्या सैनिकांच्या वतीने सांगतो, आम्ही ज्या आम्ही देशाला मानणारे लोक आहोत, आणि मला वाटते की आपली थोडीफार चाल तशाच पद्धतीची आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात कार्यक्रम ह्या सगळ्याच गोष्टी होत जातील. आपण पक्षाचं तिकीट मिळालं पाहिजे, पक्ष कशा पद्धतीने आपल्याला तिकीट दिले यासाठी आपण बघावं. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ही माजी सैनिक संघटना त्याच पद्धतीनं, ज्या पद्धतीनं आपलं कामकाज आहे, ज्या पद्धतीनं जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आपण कामकाज केले दोन अडीच वर्षामध्ये, ह्या तालुक्यामध्ये ओटीच्या योजना आहेत. मला वाटतं की सोसायटीच्या किती बऱ्याचशा काही योजना रगडत पडल्या होत्या, लोकांची कर्ज बाकी होती, लोक पण भरत नव्हते, पण आपण ओटीचं जनक झाला. मला अभिमान आहे, मी त्याच बँकेमध्ये संचालक म्हणून आपल्या संग काम करत असताना आपण प्रामुख्याने तालुक्याचे विचार मांडले, तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या, तालुक्यामध्ये कशा पद्धतीने आमच्या तालुक्यावर अन्याय होतो हे आपण मांडलं, दुष्काळी तालुका कशा पद्धतीने पुढे जाईल याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहात. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ज्या गोष्टी माजी सैनिकांच्या आहेत, ही माजी सैनिक संघटना असेल, माजी सैनिक असेल, आपल्या मार्फत कुठं जर येत असेल साहेब, नक्कीच आपल्याला आशीर्वाद लागेल. कारण ह्या माणसांनी खूप प्रयत्न केले, ह्या माणसांचं आयुष्य लोकांनी आपला जीव हातात घेऊन नोकरी केलेली आहे. जम्मू काश्मीर सारख्या ठिकाणी गेटमध्ये बाहेर जाताना ह्या माणसांचा माघार येतो का नाही हा विचार सुद्धा कोण करत नाही साहेब. शेजारचा माणूस सुद्धा बेडचा, शेजारच्या बेडवरचा माणूस सुद्धा शेजारी डेड बॉडी पुढे असं जेवण करण्याची आमची कंडिशन इथे साहेब. अशा पद्धतीने आम्ही दिवस काढलेले आहेत. त्यामुळे नक्कीच ह्या आर्मीवाल्यांचा आपण आशीर्वाद घेतलाच तर आपण सुद्धा ह्या तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने आपल्याला ताकद मिळेल. आणि नक्कीच आमची माजी सैनिक संघटना असेल, माजी सैनिक असेल, आम्ही पक्षपात पक्षपात मानणारी माणसं नाही. कोण काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, कुठला पक्ष पक्ष आम्हाला पार्टी माहित नाही, पण आपल्याला एक लेबल लागते, त्यासाठी आपण ते लेबल घ्यावं आणि नक्कीच आम्ही आमच्या माजी सैनिकाच्या माध्यमातून आपल्या पाठीशी राहू अशी मी ग्वाही देतो.
आपण या संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, त्यामुळे आमचा सत्कार केला, त्यामुळे संयोजकांचं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.